नाही अजून कोणी त्या भीमा समान झाला, ते भाग्य भारताचे जन्मास भीम आला, टक्कर दिली त्या अथांग सागराला, ते कटात होता पूर पोहणी आला.
देखो, एक चार लाइन मेरे अनिकेत भाई ने मेरे पास अभी दी है समता सैनिक दल के लिए, अगर अच्छी लगी तो तालियों में तवज्जो चाहती हूँ कि जो प्यासे की प्यास बुझाए उसे जल कहते हैं, आने वाले नए दिन का वो कल कहते हैं। जो प्यासे की प्यास बुझाए उसे जल कहते हैं, आने वाले नए दिन को कल कहते हैं। भीमजी गए जब से ईमानदारी से समाज की रक्षा करने वाले संगठन को अनिकेत, उसे समता सैनिक दल कहते हैं, उसे समता सैनिक दल कहते हैं, समता सैनिक दल कहते हैं।
उसे समता सैनिक दल कहते।
समता सैनिक दल, क्या बात है। मेरा भाई अनिकेत, उसने लिखा है, नया कलाकार है, अभी उसको ढेर सारा नागपुर से आशीर्वाद मिलना चाहिए। और क्या कहती है देखिए,
ये बालू भाऊ जगताप मांडळी से पचास रुपए।
माढेडीवरून आमचे मोठे बंधू, त्यांच्याकडून पन्नास रुपये आले आणि त्यांचं काय म्हणणं आहे, अहो समता सैनिक दलाची ही करा स्थापना, समता सैनिक दलाची आहे, समता सैनिक दलाची करा स्थापना, समता सैनिक दलाची करा स्थापना, समता सैनिक दलाची करा स्थापना.
अरे रे रे करा करा, अरे रे रे आता करा. भाई ये मेरे बड़े भाई का आशीर्वाद है जो मैंने लिया था उस दिन, मैं भी सोची कि कुछ हम भी कुछ करें इनके कामों पर. अरे रे करा करा, अरे रे आता करा, असा अन्यायाचा चुरा. करा करा, असा अन्यायाचा चुरा. करा करा, करा करा, असा अन्यायाचा चुरा. करा करा, असा अन्यायाचा चुरा. समता सैनिक दलाची करा स्थापना, समता सैनिक दलाची करा स्थापना. किती लोक समता सैनिक दलाची स्थापना करणार आहे? हात वरती करायचा आहे. म्हणजे सगळे सैनिक झाले पाहिजे, आम्ही नाही व्हायचं हा विषय नको. मैं भी सैनिक, वो भी सैनिक और सब सैनिक. हर घर में सैनिक, घर घर में सैनिक, बराबर? हर घर में सैनिक, घर घर में सैनिक, हर घर में सैनिक, हर घर में सैनिक, घर घर में सैनिक. आहे समता सैनिक दलाची करा स्थापना, आहे समता सैनिक दलाची करा स्थापना, आहे समता सैनिक दलाची करा स्थापना. साहेब अरे करा करा, अरे रे करा करा, आता अन्यायाचा चुरा. अरे करा करा, आता अन्यायाचा चुरा. अरे करा करा, आता अन्यायाचा चुरा. अरे करा करा, आता अन्यायाचा चुरा. क्या बात है, समता सैनिक दलाचा. हो हो, शेवाळे बंधू पाचशे रुपये. आहे समता सैनिक दलाची करा स्थापना, आहे समता सैनिक दलाची करा स्थापना. मी म्हटलं की आपल्या कमाईतला विसावा हिस्सा आपण दान केलं पाहिजे आणि श्रमदान केलं पाहिजे. जर तुम्हाला खरंच प्रामाणिक वाटत असेल की आम्ही श्रमदान केलं पाहिजे, तर हे बघा श्रमदान तुमच्या समोर उभं आहे. हे आयुष्यातलं वीस टक्के श्रमदान आहे जे समता सैनिक दलात येऊन ते लोक श्रमदान करत आहेत. सैनिक बनून माझ्या समाजाचे रक्षण करणारा एकमेव समता सैनिक दलाचा सैनिक आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सैनिकासाठी. आणि अरे रे करा करा, अरे रे आता करा, अरे रे करा करा, आता अन्यायाचा चुरा. अरे करा करा, अन्यायाचा चुरा. अरे करा करा, अन्यायाचा चुरा.
आणि मग समता सैनिक दलाचं काम काय आहे बघा, या गाण्यातून तुम्हाला समजून सांगते. आई बहिणीकडे कोणी दावी बोट, आई बहिणीकडे कोणी दावी बोट, समता सैनिक दल आता घेईल लढीचा भेट. आई बहिणीकडे आता दावी कोणी बोट. कारण ही गायिका मागा मी नीलडोहकडे पण गाणे म्हणायला आली आणि गाणे म्हणायला आली असता तिथे दहा बारा दारू पिणारे लोक मनात गोंधळ घालत होते. तसेच माझे मोठे डोंगरे भाऊ आले, चार पाच आमचे सगळे सैनिक आले आणि त्यांना थांबवायचे प्रयत्न केले की बाबा हो, आपल्या धम्माला, आपल्या गायिकेला, आपल्या कोणत्याही गोष्टीला गालबोट लागू नये, तुम्ही गोंधळ घालू नका, असं आमच्या समता सैनिक दलाच्या लोकांनी त्या लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला. पण लोकांना काय वाटतं, आम्ही घरचा कार्यक्रम करू राहिलो, आम्ही पैसे देऊ राहिलो, आम्ही यायला विकतच घेतो. विषय कसा आहे, हे रक्षण करते लोक आहेत. मी त्यांना म्हटलं पैशाची मला काही कमी नाही आहे, पैशाची मला काही वाण नाही आहे, तुमच्याकडे काही उपाशी आलेली नाही आहे. जर तुम्ही माझ्या समता सैनिक दलाकडे जर बोट जरी दाखवत असले ना तर मी इथूनच आता घरी चालली जातो, मला काय देणं घेणं नाही गाण्याचं कार्यक्रमाचं काय. माझं रक्षण करता माझा भाऊ आहे, तर माझ्या भावासाठी मी पण माझा प्राण पणाला लावला पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. आणि मी त्यांच्यासमोर आर्ग्युमेंट केली की मला काहीच देणं घेणं नाही कोणत्या गोष्टीसाठी, आणि जर तुम्ही समता सैनिक दलाच्या लोकांवर जर बोट दाखवत असाल तर मग निशा धोंगडे तुम्हाला माफ करणार आहे, बरोबर आहे भाऊ? हे हिंगण्यामधली गोष्ट आहे. आणि म्हणून या बहिणीचं रक्षण करणारा कोण आहे, तर समता सैनिक दलाचा रक्षक आहे. आणि म्हणून आई बहिणीकडे कोणी पाहू बोट, आई बहिणीकडे कोणी पाहू बोट, समता सैनिक दल घेईल नरडीचा भेट. गोधडीत नको आता भीमाच्या वीरा, अरे गोधडीत नको आता भीमाच्या वीरा. अरे रे रे असा होता, अरे रे असा होता, अरे रे असा होता करा अन्यायाचा चुरा, अरे असा होता.
समता सैनिक दलाचा. कंटिन्यू कंटिन्यू चलो भाई, म्युझिक. चलो ही तर्ज आहे आणि ही तर्ज माझ्या मोठ्या भावाची आहे, दिनेश भारती, जे माझे आदरणीय आहेत, ज्यांना बघून मी गाणे शिकली, माझे मोठे बंधू, आणि सतत मला कधीही विचारलं तरी मार्गदर्शन करतात. माझ्या बंधूंची तर्ज आहे आणि या भारत या भारताचे खूप खूप महत्वाचे आणि मेन गायक आहेत ते दिनेश भारती आणि नागपूरहून इथले आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे माझ्या बंधूंसाठी. आणि ही त्यांची तर्ज आहे, गाणं माझं आहे. आणि काय म्हणतो बघा, म्हणू येत आहे रे भीम सैनिकांनो, म्हणू येत आहे रे भीम सैनिकांनो, पेटून उठा आता भीम बहादरांनो. म्हणू येत आहे रे भीम सैनिकांनो, म्हणू येत आहे रे भीम सैनिकांनो, पेटून उठा आता भीम बहादरांनो. सर्वप्रथम या कार्यक्रमासाठी मी बोलली असेल तर ताईंसोबत बोलली, बरोबर आहे. आणि आणि एक महिला काय करू शकते ते त्या महिलेने साबित केलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या ताईंसाठी. आणि म्हणून अरे रे करा करा, अरे रे आता करा, अरे रे करा करा, आता अन्यायाचा चुरा, करा करा, अरे करा करा, अरे करा करा, अन्यायाचा चुरा. देखिए, ये मराठी में हो गया, हिंदी में कुछ पेश करना चाहूंगी इसी तर्ज पर. जिधर उधर पड़ रहे हैं जुल्म सितम, जिधर उधर पड़ रहे हैं जुल्म सितम, संगठन बनाओ ऐसा कर दो खत्म.
अरे इधर उधर पड़ रहे, इधर उधर पड़ रहे हैं जुल्म, संगठन बनाओ ऐसा कर देंगे खत्म। ताकत ऐसी, ओ, ताकत ऐसी बनाओ तो भी, ताकत बनाओ ऐसे बनाओ भी। अरे कह के गए, अरे वो कह के गए, अरे वो कह के गए, कह के गए मेरे भीम राज बाबा, अरे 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 करा करा असा अन्यायावर तुरा, अरे करा करा असा अन्यायाचा तुरा, अरे करा करा असा अन्यायाचा तुरा. समता सैनिक दलाचा.